जय जय रघुवीर समर्थ, जय जय रघुवीर समर्थ. श्री समर्थांचे निवडक अभंग क्रमांक बत्तीसचे निरूपण. समर्थ रामदास स्वामी या अभंगामध्ये सांगतात की मनुष्य विषय वासनेच्या लोभामुळे आपले आयुष्य वाया घालवतो हे समजावून सांगितलेले आहे. घात करुणी आपला काय रडशील पुढीला, बहुत मोलाचे आयुष्य विषय लोभे केला नाश. नाही ओळखिले सत्या तेने केली ब्रह्महत्या. रामी रामदास म्हणे भुलो नको मूर्खपणे, भुलो नको मूर्खपणे. समर्थ रामदास स्वामी सांगत आहेत की मनुष्य प्राणी हा केवळ विषयाच्या लोभामुळे आपल्याला मिळालेले सर्व आयुष्य वाया घालवित आहे. एकदा का विषयाच्या लोभामुळे आपले आयुष्य वाया गेले तर पुन्हा तुम्ही कितीही रडत बसला आणि त्याबाबत पुढे कितीही दुःख केले तरी त्याचा काही उपयोग होणार नाही, असे सांगून समर्थ रामदास पुढे बोलतात की आपण आपला असा घात करून घेऊ नका, असे तळमळीने मनुष्य प्राण्याला उपदेश करीत आहेत. जो हे सत्य ओळखू शकत नाही त्याने अशा प्रकारे ब्रह्महत्या केली असे समजावे. मूर्खासारखे सत्य आणि असत्य ओळखण्याची चूक करू नये असे समर्थ रामदास स्वामी सांगत आहेत. जय जय रघुवीर समर्थ, जय जय रघुवीर समर्थ.